आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण तुळ राशीचे डिसेंबर 2025 या महिन्याचे राशी भविष्य समजून घेणार आहोत. तत्पूर्वी वार्षिक राशी भविष्याच्या मालिकेमधील तुळ राशीचे 2026चे राशी भविष्य आपण बघितले नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकलेली आहे, तर आपण अवश्य बघा. म्हणजे पुढील वर्षामध्ये करावयाचे प्लॅनिंग आपल्याला विशेषतः त्या ठिकाणी समजेल की कोणते प्लॅनिंग करायचे आहे आपल्याला आणि कोणत्या गोष्टीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे. तर तुळ राशीच्या जातकांसाठी ग्रहगोचराचा आपल्यावर काय परिणाम होईल यासाठी ग्रहांचं राशी परिवर्तन अशा पद्धतीने असेल. 4 डिसेंबरला गुरुदेव आपल्या करिअर स्थानामधून भाग्यस्थानामध्ये वक्री अवस्थेमध्ये विराजमान होतील आणि मिथुन राशीमध्ये जातील. 6 डिसेंबरला बुधदेवांचं राशी परिवर्तन आपल्या राशीमधून वृश्चिक राशीमध्ये आपल्या धनस्थानामध्ये होईल. 7 डिसेंबरला मंगळ ग्रहाचं राशी परिवर्तन धनु राशीमध्ये आपल्या तृतीय स्थानामध्ये होईल. 16 डिसेंबरला शुक्र ग्रहाचं सूर्यग्रहाचं राशी परिवर्तन धनु राशीत होईल आणि 20 डिसेंबरला शुक्राचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये आपल्या तृतीय स्थानामध्ये म्हणजे पराक्रम स्थानामध्ये होणार आहे. तर या राशी परिवर्तनाचा तुळ राशीला डिसेंबर 2025 मध्ये काय पाहायला मिळेल हे आपण आता समजून घेत आहोत. तर बघा, तुळ राशीसाठी प्रथम स्थान, प्रथम स्थानाचा स्वामी शुक्रदेव आपल्या धनस्थानामध्ये विराजमान आहे 20 डिसेंबरपर्यंत. त्याच्यामुळे धनातून आपली वृद्धी होणं हे याचे कुठेतरी विशेष अनुभव आपल्याला पहिल्या पंधरवाड्यामध्ये पाहायला मिळतील. आर्थिक बाबींमध्ये करावयाचे सर्व प्लॅनिंग, सर्व आपल्या आर्थिक बाबींमध्ये आपण जे पण डिसिजन घेणार आहे ते डिसिजन कुठेतरी सार्थकी लागताना आपल्याला महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये दिसणार आहे. योग्य ती गुंतवणूक कोणत्या डायरेक्शनला करायची आणि त्याच्यातून कसे विशेष नफे कमवायचे याचं प्रॉपर प्लॅनिंग तुळ राशीला जमणार आहे पहिल्या पंधरवाड्यामध्ये. तसेच कुटुंबासाठी सुद्धा आपले पैसे खर्च होण्याचे इथे योग बनलेले आहे. पहिल्या पंधरवाड्यामध्ये कुटुंबामध्ये आपल्याला एखाद्याच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, त्याच्या आरोग्यासाठी पैसे खर्च होऊ शकतात. त्यानंतर कुटुंबामध्ये कोणाला पैशाची गरज भासू शकते, तर त्या डायरेक्शनने महिन्याचा पहिला पंधरवाडा हा आपल्यासाठी धनलाभाचा सुद्धा आहे आणि आपलं धन कुठेतरी या ठिकाणी खर्च सुद्धा होण्याची शक्यता पहिल्या पंधरवाड्यामध्ये दिसते आहे. त्यानंतर शुक्र ग्रहाचं राशी परिवर्तन 20 डिसेंबरला धनु राशीमध्ये होईल. पराक्रम स्थानामध्ये शुक्रदेवांचं राशी परिवर्तन झाल्याच्या नंतर आपल्याला प्रवासाच्या काही संधी येतील आणि त्या संधींमधून विशेष फायदा आपण दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये मिळवून घेणार आहात. त्यानंतर भावंडांना आपल्याला पैशाची गरज भासू शकते दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये. त्या हिशोबाने तुळ राशीच्या व्यक्तींनी आर्थिक नियोजन ह्या महिन्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे करण्याचा सल्ला तुळ राशीला देण्यात येत आहे.
त्यानंतर तृतीय स्थान, तृतीय स्थानाचे स्वामी गुरुदेव आपल्या भाग्यस्थानामध्ये विराजमान होत आहेत 4 डिसेंबरच्या नंतर. त्यानंतर भाग्यस्थानामध्ये गुरुदेव विराजमान झाल्यावर त्यांची सप्तम दृष्टी आपल्या तृतीय स्थानावरती पडते आणि तृतीय स्थानामध्ये सूर्याचं राशी परिवर्तन सुद्धा 16 डिसेंबरला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे भाग्यातून आपल्याला विशेष असे लाभ, आपण आतापर्यंत जे काय कर्म केलेलं आहे तर आपल्या पराक्रमाचा विशेष असा फायदा दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये आपल्याला कुठेतरी पाहायला मिळणार आहे. आपल्या करिअरमध्ये विशेष आपल्याला पदोन्नतीच्या संधी, एखाद्या चांगल्या ठिकाणी आपली ट्रान्सफर होणं, त्यानंतर वरिष्ठांकडून आपलं कौतुक होणं, अशा गोष्टी आपल्याला महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये कुठेतरी पाहायला मिळतील. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचे स्वामी शनिदेव आपल्या षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये एखादी नवीन गोष्टीमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायचं असेल, वास्तू, वाहन आणि जमिनीच्या दृष्टीने विचार केला असता सर्व कागदपत्र पडताळून वकिलांचा सल्ला घेऊनच एखादी गोष्ट करण्याचा आपल्याला सल्ला देण्यात येत आहे. त्यानंतर आईच्या तब्येतीची सुद्धा या महिन्यामध्ये काळजी घेण्याची गरज तूळ राशीच्या जातकांना बनलेली आहे. आईला गुडघेदुखीचा त्रास, वाताचा त्रास, पित्ताचा त्रास अशा समस्या या महिन्यामध्ये डोकं वर काढू शकतात. त्यानंतर पंचम स्थान, पंचम स्थानाचे स्वामी सुद्धा शनिदेव आहे आणि ते आपल्या षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे आणि पंचम स्थानामध्ये राहुदेव विराजमान आहे आणि गुरुदेव भाग्यस्थानात येतील आणि गुरुदेवांची नवम दृष्टी आपल्या पंचम स्थानावरती पडणार आहे. तर गुरुदेवांची ही अमृतदृष्टी पंचम स्थानावर पडल्याच्या नंतर 6 डिसेंबर नंतर शिक्षण आणि संततीसाठी विशेष असा काळ, अनुकूल काळ तूळ राशीसाठी म्हणता येईल. शिक्षणामध्ये बऱ्याच लोकांना 2 ते 3 महिन्यांपासून कुठेतरी कन्फ्युजन पाहायला मिळतंय, कंटाळा जाणवतोय अभ्यासामध्ये. त्यांचा अभ्यासातला कंटाळा आणि होत असणारे मूड स्विंग्स हे कुठेतरी दूर होताना 6 डिसेंबरच्या नंतर विद्यार्थ्यांना जाणवतील. संततीच्या दृष्टीने सुद्धा विशेष असा अनुकूल काळ 6 डिसेंबर नंतर तूळ राशीसाठी बनलेला आहे. प्रेमसंबंधांच्या दृष्टीने गोष्ट केली असता प्रेमसंबंधांमध्ये कुठेतरी मतभेद होण्याची शक्यता या महिन्यामध्ये सुद्धा तूळ राशीसाठी नाकारता येत नाही. त्यामुळे आपल्या ॲग्रेसिव्हनेसवरती, आपल्या वाणीवरती कंट्रोल करण्याची गरज आपल्याला आहे. आपल्या चुका या कशा दूर करता येईल, समोरच्याच्या चुका न काढता आपल्या चुकांमध्ये कुठे आपल्याला ॲनालिसिस करून त्या चुका दूर करता येईल याची विशेष काळजी प्रेमसंबंधातील जातकांनी घ्यायची आहे. त्यानंतर षष्ठ स्थान, षष्ठ स्थानामध्ये शनिदेव विराजमान आहे आणि उपचय स्थानामध्ये शनिदेव विराजमान असल्याने हे स्थान शनिदेवांना विशेष मानवतं. त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर जे जातक करतायत त्यांच्यासाठी तूळ राशीसाठी हा महिना सर्वोत्तम असा म्हणता येईल. कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या प्रिपरेशन करणाऱ्या जातकांसाठी विशेष असा अनुकूल काळ हा महिना बनलेला आहे. त्यानंतर परदेश गमनासाठी जी लोक प्रयत्न करत आहे, त्यानंतर त्यांना व्हिसा PR related काही प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेमसुद्धा कुठेतरी त्यांचे सॉल्व्ह होताना या महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आपल्यावर एखादी कोर्ट कचेरीची केस चालू असेल आणि या महिन्यामध्ये जर आपला निकाल असेल तर तो निकाल आपण योग्य असाल तर आपल्या बाजूने लागण्याची शक्यता या महिन्यामध्ये नाकारता येत नाही. तसे योग तूळ राशीसाठी बनलेले आहे. त्यानंतर सप्तम स्थान. सप्तम स्थानाचे स्वामी मंगळदेव स्वराशीमध्ये आपल्या द्वितीय स्थानामध्ये धनस्थानामध्ये बसलेले आहेत. आता धनस्थानामध्ये मंगळदेव स्वराशीमध्ये विराजमान असणं हे कुटुंबाचं सुद्धा स्थान आहे. त्यामुळे कुटुंबातील एखाद्या व्यक्तींकडून आपल्या विवाहासाठी जे विवाह इच्छुक मंडळी आहे त्यांच्या विवाहासाठी विशेष प्रयत्न कुटुंबातून केले जातील. कौटुंबिक म्हणजे वरिष्ठांच्या सल्ल्याने, वरिष्ठांच्या सल्लामसलतीने एखादं स्थळ आपल्यासाठी येणं आणि त्याच्यातून आपला विवाह निश्चित होणं याचे योग या महिन्यामध्ये प्रबळ असे बनलेले आहे पहिल्या पंधरवाड्यामध्ये. आणि वरिष्ठांचा सल्ला कुठेतरी ऐकण्याचा आपल्याला सल्ला दिला जातोय, कारण या महिन्यामध्ये आपले वरिष्ठ आपल्याकडे लक्ष ठेवून असणार आहे आणि आपल्या चांगल्यासाठी वरिष्ठांचे काही सल्ले आपल्याला ऐकण्याचा सल्ला तूळ राशीच्या जातकांना या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. त्यानंतर विवाहित मंडळींसाठी आपल्या ॲग्रेसिव्हनेसवर कुठेतरी त्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे असा सल्ला त्यांना महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यासाठी दिला जातो आहे. काही मतभेद चालू असतील आपल्या पार्टनरसोबत तर ते मतभेद दुसऱ्या पंधरवाड्यात आपल्याला दूर होताना दिसतील. त्यानंतर अष्टम स्थान. अष्टम स्थानाचे स्वामी शुक्रदेव आपल्या धनस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे अचानक एखादा धनलाभ होणं, त्यानंतर कौटुंबिक एखाद्या आपली इस्टेट आपल्याला एखादी मिळायची असेल म्हणजे वारसा परंपरेने मिळणारी एखादी इस्टेट आपल्या हातात या महिन्यामध्ये येण्याची स्थिती या ठिकाणी बनलेली आहे तूळ राशीसाठी. त्यानंतर लॉटरीचे तिकीट कोणीही या महिन्यामध्ये खरेदी करू नये असा सल्ला त्यांना देण्यात येत आहे. त्याच्यातून आपल्याला विशेष लाभ नाही. त्यानंतर भाग्यस्थान. भाग्यस्थानाचा स्वामी बुधदेव आपल्या प्रथम स्थानामध्ये लग्नस्थानामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये विराजमान असतील. त्यानंतर धनस्थानामध्ये राशी परिवर्तन करून आपल्या द्वितीय स्थानात जातील. तर भाग्यामध्ये आपले गुरुदेव विराजमान असतील. त्यामुळे आर्थिक बाबींसाठी तूळ राशीसाठी विचार केला असता आपले भाग्य आर्थिक बाबींमध्ये आपलं साथ यावेळेस देणार आहे आणि करिअरसाठी सुद्धा उत्तम अशी साथ महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये बनलेली आहे. आपल्या करिअरसाठी अनुकूल काळ आहे. नवीन नवीन प्रोजेक्ट्स आपल्या बाजूला येणं आणि त्या प्रोजेक्ट्सवरती कुठेतरी आपण लीड करणं असे संकेत या महिन्यामध्ये पाहायला मिळत आहे. पदोन्नतीचे सुद्धा संकेत आपल्याला पाहायला मिळत आहे. फक्त प्रोफेशनमध्ये जी लोकं कार्यरत आहेत, जॉबमध्ये कार्यरत आहे, त्यांनी महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये वरिष्ठांकडून त्यांना कुठेतरी सल्ले काही मिळणार आहेत. ते सल्ले ऐकण्याचा आणि त्यावर कोणतीही रिॲक्शन न देण्याचा सल्ला आपणास देण्यात येत आहे. म्हणजे आतापर्यंत वरिष्ठ आपल्यावरती कुठेतरी आपल्या कामावरती खुश आहेत, पण काही सल्ले आणि काही कुठे चेंजेस करायचे कोणत्या गोष्टींमध्ये तर ते चेंजेस कुठेतरी एखादी मीटिंग घेऊन आपले वरिष्ठ आपल्यासोबत या गोष्टी आपल्यापुढे जाहीर करतील, त्या गोष्टी निमूटपणे ऐकून घेण्याचा सल्ला आपणास महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये देण्यात येत आहे. त्यानंतर भाग्यस्थान, भाग्यस्थानाचे स्वामी सूर्यदेव आपल्या धनस्थानामध्ये विराजमान आहे आणि तृतीय स्थानामध्ये राशी परिवर्तन करून 16 डिसेंबरला येतील. त्यानंतर त्यांच्यासोबत मंगळ आणि शुक्राचं सुद्धा राशी परिवर्तन तृतीय स्थानामध्ये महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये होत आहे. त्यामुळे पराक्रम स्थानामध्ये 3 ग्रहांचं आगमन होणं आणि आपल्या पराक्रमामधून आपल्याला विशेष असे लाभ या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये प्राप्त होताना तूळ राशीसाठी दिसणार आहे. त्यामुळे एकंदरीत विचार केला गेला असता तूळ राशीसाठी महिन्याचा दुसरा पंधरवाडा हा विशेष लाभदायक राहील असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर व्यापारी वर्गासाठी तूळ राशीसाठी संपूर्ण महिना हा लाभप्रद असणार आहे. आपण पार्टनरशिपसाठी कुठेतरी विचार करत असाल तर कुटुंबातील एखाद्या सदस्यासोबतच आपण पार्टनरशिप करण्याचा सल्ला या महिन्यामध्ये आपणास देण्यात येत आहे. म्हणजे जर कुटुंबातील एखादा व्यक्ती आपल्यासोबत पार्टनरशिप करायला तयार असेल तर त्यासाठी विशेष असा अनुकूल काळ तूळ राशीसाठी बनलेला आहे. या महिन्यामध्ये त्याचा आपण विशेष फायदा घ्यावा. कुटुंबामध्ये आपल्याला स्थैर्य नांदताना दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये दिसणार आहे. कुटुंबात काही मतभेद चालू होते आतापर्यंत, ते मतभेद आपल्याला महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये दूर होताना दिसतील. फ्रीलान्सिंगमध्ये जी लोक काम करतायत तर फ्रीलान्सिंगसाठी तूळ राशीसाठी सर्वोत्तम असा हा महिना आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना अत्यंत शुभ असेल. आपल्याला तूळ राशीसाठी नातेसंबंधांमध्ये संवाद ठेवण्याचा विशेष सल्ला या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. त्यातून आपल्याला बरेच फायदे तूळ राशीला या महिन्यामध्ये पाहायला मिळतील. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये कामात थोडासा ताण आपल्याला जाणवू शकतो, पण आपण केलेले कुठेतरी ते काम याचा फ्रुटफुल रिझल्ट आपल्याला दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये मिळताना दिसेल, याची तूळ राशीच्या जातकांनी विशेष अशी काळजी घ्यायची आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीला त्वचा, पोट आणि डोकेदुखीचे त्रास हे डोकं वर काढू शकतात. तर महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये त्याची विशेष काळजी तूळ राशीच्या जातकांनी घेण्याचा सल्ला त्यांना देण्यात येतो आहे. त्यामुळे हा महिना तूळ राशीसाठी कुठेतरी संतुलनाचा, आर्थिक प्रगतीचा, नात्यांमध्ये सुधारणा करण्याचा आणि करिअरमध्ये गती देणारा महिना आहे असं म्हणायला हरकत नाही. या महिन्यात केले जाणारे सर्व प्रवास हे तूळ राशीसाठी लाभदायक ठरताना दिसतील. तूळ राशीसाठी उपायांच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यामध्ये आपल्याला शुक्राच्या बीजमंत्राचं पठण करण्याचा सल्ला आपणास देण्यात येत आहे आणि गणपती अथर्व शीर्षाचा डेली पाठ करणं आपल्यासाठी शुभफलदायक ठरेल. त्यानंतर विशेष असे शुभ दिवस तूळ राशीसाठी 3, 4, 5, 6 आणि 7 डिसेंबर आणि 24 आणि 25 डिसेंबर हे आपणासाठी शुभ दिवस असतील. आणि अशुभ दिवसांचा विचार केला असता 8, 9, 10, 11 डिसेंबर 2025 आणि 18 डिसेंबर 2025 हे दिवस आपल्यासाठी अशुभ असतील. तर या दिवसांमध्ये महत्त्वाची कामे टाळायचा सल्ला तूळ राशीसाठी देण्यात येत आहे. आपल्यासाठी शुभ रंग असेल जांभळा.
तर अशा पद्धतीने तूळ राशीचं डिसेंबर 2025चं राशी भविष्य आपण सांगितलेलं आहे. विवाह इच्छुक जी मंडळी आहे त्यांनी विवाहासाठी कुठेतरी ते प्रयत्न करत असतील आणि त्यांना अरेंज मॅरेज करायचं असेल तर कोणत्या राशी त्यांच्यासाठी विशेष शुभ फलदायक असतील यासाठी एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे. त्या व्हिडिओला अवश्य बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.